विद्यार्थी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण 70 प्रश्न बघितले होते. आज 71 प्रश्नापासून सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 71, स्वराज्य पक्षाचे संस्थापक कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे स्वराज्य पक्षाचे संस्थापक चित्तरंजन दास हे होते. प्रश्न क्रमांक 72 बघूया. भारतातील पहिल्यांदा केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपद भूषवणारी महिला कोण होती? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारतातील पहिल्या केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपद भूषवणारी महिला राजकुमारी अमृता कौर या होत्या. प्रश्न क्रमांक 73 बघूया. प्रश्न क्रमांक 73, ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले गव्हर्नर कोण? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले गव्हर्नर हे वॉरन हेस्टिंग हे होते. प्रश्न क्रमांक 74, मनाचे श्लोक कोणी लिहिले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मनाचे श्लोक हे संत रामदास यांनी लिहिले होते. प्रश्न क्रमांक 75, भारताचे पहिले राज्य भाषिक तत्वावर सर्वप्रथम अस्तित्वात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारताचे पहिले राज्य भाषिक तत्वावर सर्वप्रथम अस्तित्वात येणारे राज्य आंध्र प्रदेश हे आहे. प्रश्न क्रमांक 76 बघूया. पाचगणी हे शहर वसविण्यात कोणाचे योगदान आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पाचगणी हे शहर वसविण्यात जॉन चेसन यांचे योगदान आहे. प्रश्न क्रमांक 77 बघूया. 1857च्या उठावास स्वातंत्र्य युद्ध असे कोणी संबोधले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे विनायक दामोदर सावरकर यांना 1857च्या उठावास स्वातंत्र्य युद्ध असे संबोधिले होते. प्रश्न क्रमांक 78, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारत सेवक समाजाची स्थापना गोपाल कृष्ण गोखले यांनी केली होती. प्रश्न क्रमांक 79 बघूया. प्रश्न क्रमांक 79, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही हे विनोबा भावे हे होते. प्रश्न क्रमांक 80, पंडित श्याम कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊस ही संस्था कोणत्या ठिकाणी स्थापन केली? प्रश्न एकदा पुन्हा वाचते. पंडित श्याम कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊस ही संस्था कोणत्या ठिकाणी स्थापन केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे लंडन येथे पंडित श्याम कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊस ही संस्था स्थापन केली होती. प्रश्न क्रमांक 81 बघूया. सेवा सदन ही संस्था कोणी स्थापन केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सेवा सदन ही संस्था रमाबाई वानडे यांनी स्थापन केली होती. प्रश्न क्रमांक 82, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना स्वामी रामानंद तीर्थ यांनी केली होती. प्रश्न क्रमांक 83 वाचते. प्रश्न क्रमांक 83, मराठीतील पहिले वृत्तपत्र कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर सर्वांना माहिती आहे. मराठीतील पहिले वृत्तपत्र हे दर्पण हे आहे. प्रश्न क्रमांक 84, ठक्कर बाप्पा यांनी कोणत्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ठक्कर बाप्पा यांनी आदिवासी कल्याण या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे. प्रश्न क्रमांक 85 बघूया. प्रश्न क्रमांक 85, जालियनवाला बाग अमृतसर येथे निरपराध लोकांवर अमानुष गोळीबार करणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव. प्रश्न एकदा पुन्हा वाचते. जालियनवाला बाग अमृतसर येथे निरपराध लोकांवर अमानुष गोळीबार करणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे जनरल डायर हे या अधिकाऱ्याचे नाव आहे. प्रश्न क्रमांक 86, 1857च्या उठावाची सुरुवात कोठे झाली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे 1857च्या उठावाची सुरुवात मिरत येथे झाली होती. प्रश्न क्रमांक 87, शनिवार वाडा कोणत्या कारकिर्दीत बांधला गेला होता? प्रश्न एकदा पुन्हा वाचते. प्रश्न क्रमांक 80, शनिवार वाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेला होता? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बाजीराव पेशवा यांच्या कारकिर्दीत बांधला गेला होता. प्रश्न क्रमांक 88, लोकमान्य टिळक यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे लोकमान्य टिळक यांनी केसरी हे वृत्तपत्र सुरू केले होते.
प्रश्न क्रमांक 89 बघूया. प्रश्न क्रमांक 89, गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक रवींद्रनाथ टागोर हे होते. प्रश्न क्रमांक 90 वाचते. प्रश्न क्रमांक 90, कोणत्या पंतप्रधानाचा मृत्यू पदावर असताना झाला नाही? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राजीव गांधी यांचा मृत्यू पदावर असताना झाला नाही. प्रश्न क्रमांक 91, पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती काळ लागतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी 365 दिवस एवढा कालावधी लागतो. प्रश्न क्रमांक 92 वाचते. प्रश्न क्रमांक 92, 2021च्या पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीत कोणाच्या पक्षाचा विजय झाला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 2021च्या पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीमध्ये तृणमूल काँग्रेस या पक्षाचा विजय झाला होता. प्रश्न क्रमांक 93, पश्चिम बंगालच्या गंगेच्या दक्षिणेकडील बाजूस 54 छोटे बेट आहेत, त्याला काय म्हणतात? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पश्चिम बंगालच्या गंगेच्या दक्षिणेकडील बाजूस 54 छोटे बेट आहे, त्याला सुंदरबन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 94, कोरोना व्हायरसला आंतरराष्ट्रीय आपत्ती म्हणून कोणी घोषित केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कोरोना व्हायरसला आंतरराष्ट्रीय आपत्ती म्हणून WHO यांनी घोषित केले आहे. प्रश्न क्रमांक 95, देशातील पहिले वृक्ष संमेलन फेब्रुवारी 2020 मध्ये कोणत्या ठिकाणी पार पडले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे प्रश्न क्रमांक 95, देशातील पहिले वृक्ष संमेलन फेब्रुवारी 2020मध्ये कोणत्या ठिकाणी पार पडले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बीड या ठिकाणी पार पडले होते. प्रश्न क्रमांक 96, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग कोणास म्हणतात? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग महात्मा फुले यांना म्हणतात. प्रश्न क्रमांक 97, जगातील संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे विमानतळ कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे जगातील संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे विमानतळ कोचीन हे आहे. प्रश्न क्रमांक 98, ग्रामसभा बोलविण्याची जबाबदारी कोणावर असते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ग्रामसभा बोलविण्याची जबाबदारी सरपंच यांना असते. प्रश्न क्रमांक 99, अहमदनगरचा किल्ला कोणी बांधला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अहमदनगरचा किल्ला अहमद निजामशहा यांनी बांधला. प्रश्न क्रमांक 100, शेवटचा प्रश्न आहे, कोण अहमदनगरची प्रसिद्ध राज्यकर्ती होती? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अहमदनगरची प्रसिद्ध राज्यकर्ती चांद बीबी ही होती.